मातरम हे गीत खऱ्या अर्थानं जे काही भेद असतील, जात असेल, पंथ असेल, धर्म असेल, सीमारेषा असतील, या सगळ्यांना भेदांना, या सर्व भेदांना तोडून पाडणारं आणि स्वातंत्र्याच्या लढ्याचं खऱ्या अर्थानं भावनिक पातळीवरती सर्वांना एकत्रित आणणारं, संघटित आणणारं गीत कोणतं असेल तर ते वंदे मातरम हे गीत आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. समर्थ रामदास स्वामींनी कोणत्याही कार्याला एक अधिष्ठान असावं अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. या एकतेचं अधिष्ठान, आपल्या सार्वभौमत्वाचं अधिष्ठान, आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं अधिष्ठान खऱ्या अर्थानं काय असेल तर वंदे मातरम हे गीत आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं अधिष्ठान आहे. आपल्या देशाला माते समान मानणारा जगाच्या पातळीवर एकमेव देश म्हणजे आपला भारत देश आहे. आपण सर्वजण इथं बसलेला आहात. मला सांगा, आपण कधी अमेरिका माता हा शब्द ऐकलाय का? इंग्लंड माता असा शब्द ऐकलाय का? परंतु आपल्या माते समान ही मातृभूमी आहे अशी भावना मनामध्ये बाळगणारा, अशी भावना मनामध्ये बाळगणारी एकच संस्कृती आणि एकच देश, तो म्हणजे तुमचा आणि माझा असणारा हा भारत देश आहे. कारण माता आणि माती, माता आणि माती वेलांटीचाच फरक आहे. माता आणि माती वेलांटीचाच फरक आहे. दोन्हीपैकी एकाला जरी विसरलो तर आयुष्य म्हणजे नरक आहे, आयुष्य म्हणजे नरक आहे. आपण या मातृभूमीविषयी किती कृतज्ञता बाळगतो. आपल्या सर्वांना शाळेमध्ये एक प्रार्थना आहे की आपण सकाळी उठल्यानंतर ती प्रार्थना म्हणावी असं अपेक्षित आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदम, प्रभाते कर दर्शनम. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले, विष्णू पत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्श क्षमस्व मे. या पृथ्वीला, या भूमीला आपण आई मानतो आणि त्याच्यावरती दिवसभर आपण पाय ठेवतो. म्हणून सकाळी उठल्यानंतर या भूमीवरती पाय ठेवायच्या अगोदर त्या कृतीसाठी आपण या मातृभूमीची माफी मागतो. इतकी मोठी या मातीला माते समान मानणारी आपली संस्कृती आहे आणि या संस्कृतीचं खऱ्या अर्थानं द्योतक काय असेल, या संस्कृतीला खऱ्या अर्थानं प्रकट कुठल्या गोष्टीने केले असेल तर त्या वंदे मातरम या गीताने केलेलं आहे. या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहे. शारद सती महोत्सव या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. हे वंदे मातरम गीत अजरामर राहो, आपल्या भारत देशाचं स्वातंत्र्य अखंडित राहो, आपल्या भारत देशाचं सार्वभौमत्व अखंडित राहो आणि हे सर्व तुमच्याच हातात आहे. कारण शेवटी एकच निश्चय, या देशाचं उद्याचं भवितव्य कोण असेल तर मुलांनो तुम्ही. हे देश घडवण्यासाठी एकच ध्येय तुम्ही सर्वांनी आपल्या मनामध्ये बाळगावं अशा प्रकारची विनंती मी करतो. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि जाता जाता एकच सांगतो, बड़ा होके देश का सहारा बनूंगा, दुनिया की आंखों का तारा बनूंगा, रखूंगा ऊंचा तिरंगा परचम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम, दहने बाएं दहने बाएं थम, नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद. बोलो जय हिंद, जय हिंद, भारत माता की, वंदे. खूप खूप धन्यवाद.